जेजुरी गडावर ड्रेसकोड लागू करण्याच्या निर्णयाचा भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई यांनी आता जोरदार विरोध केला असल्याचं दिसतंय. मंदिरात ड्रेसकोड ही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आहे. मंदिर प्रशासनानं ड्रेसकोडचा जबरदस्तीचा निर्णय भक्तांवर लादू नये असं देखील त्यांनी यावेळेस म्हटलंय.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जेजुरीचा खंडोबाचं देवस्थान जे आहे ते महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणून ओळखलं जातं. तिथे आता ड्रेसकोड लागू करण्याचं जे आहे ते देवस्थान ट्रस्टने निर्णय घेतलाय. खरं तर हा भक्तांवर लादलेला निर्णय आहे. कुणीही तोकडे कपडे घालून कुठल्याही मंदिरात जात नाही, परंतु जेव्हापासून हिंदुत्ववादी सरकार आलंय जबरदस्ती प्रत्येक मंदिरामध्ये जायचं, अशा पद्धतीचे ड्रेस कोडचे फलक लावायचे आणि संविधानानं दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं जे काम आहे ते सर्रास सुरू आहे.